आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरातील वरपाडे रोडलगत मराठी शाळाजवळ शिवराया गणेश मंडळ हे 28 वर्षापासून आपली परंपरा जोपासत होते. आजही ती कायम आहे. पण प्रथमच यावर्षी चिमुकल्या मुलांच्या हाती गणरायाची स्थापना करण्याची सत्ता आली, तर कोणतंही राजकारण न करत एक सामाजिक बांधिलकी म्हणून या गणरायाची स्थापना केली. यामुळे शहर सर्व भक्त तरुण मंडळ पुढे येऊन आपल्या लहानशा मूर्तीची स्थापना करून दररोज आरती पूजन करत असतात. यात शेतकरी संघटनेचे नाना चौधरी तसंच आपल्या चिमुकल्यांच्या हातात आरतीचा ताट घेऊन आरतीचा मान मिळवला किंवा त्यांचे मोठेपण आहे. या मोठेपणामुळेच त्यांचं शहरातून अग्रस्थानी असून त्यांच्यासह मित्रपरिवाराचं अभिनंदन केलं जात आहे. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Shivraya मित्र मंडळ यांचं 28व्या वर्षी या वर्षी पदार्पण होत आहे. मंडळाचा कार्यक्रम दरवर्षी सामाजिक आणि धार्मिक फार उत्साहाने करत असतो. यावर्षी लहान लहान बाळांनी या मंडळाचा कारभार सांभाळलेला आहे. तरी त्याचे एक पहिलं वर्ष असूनसुद्धा एक मस्त भव्यदिव्य कार्यक्रम ते राबवत आहेत. आणि नवीन जे मंडळ मित्रमंडळ आहेत आमचे लहान बाळ, त्यांना मी शुभेच्छा देतो. हे मंडळाच्या संस्थापक या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
आस्ते कदम प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलवाणी कुलवाणी भूषणम श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. गणपती बाप्पा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.